आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि त्यासाठी रंग आहे हिरवा. मी हा ग्रीन कलरचा वन पीस घातलेला आहे, जो साडीचा शिवलेला आहे. मी स्वतः स्टिच केलेला आहे माझ्या आईच्या साडीचा. त्याच्यासोबत मी हे हिरव्या कलरचे छान असे इयरिंग्स घातलेले आहेत. खूप मस्त दिसतात. एक स्मॉल अशी छोटीशी मोत्याची माळ आणि हातात अशा मल्टी कलरची अशी बांगडी घातलेली आहे एक एक. अतिशय मस्त असा हा ड्रेस आहे. पूर्ण साडीचा शिवलेला आहे, त्यामुळे याचा घेर खूप मोठा आहे. खूप सुंदर दिसत होता. अशा पद्धतीने मी रेडी झाले होते अगदी सिम्पल लुकमध्ये. ही आहे आमच्या सोसायटीतली देवी. लाईट इफेक्टमुळे या साडीचा कलर दिसून येत नव्हता, पण ग्रीन कलरची साडी आहे आणि खूप छान पद्धतीने नेसवलेली आहे. अतिशय सुंदर दिसते आहे. मी देवीसोबत उभे राहून थोडेसे फोटोजसुद्धा क्लिक केले. त्यासोबतच इथे सुरू झाला होता लहान मुलांच्या दांडियाचा कार्यक्रम. सगळ्यात आधी लहान मुले ही सगळे दांडिया खेळत होते. त्यानंतर.